नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हिरवं सुकं चिकन. तर त्यासाठी सर्वप्रथम वाटणाची तयारी करूया. वाटण तयार करत असताना इथे 7-8 मिरच्या घेतल्यात हिरव्या, 7-8 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं, पुदिना आणि कोथिंबीरीची पानं. कोथिंबीर आणि पुदिना जरा जास्त घेतलेला आहे कारण हिरवं वाटण करायचं आहे, त्यामुळे. सर्व आता एका खलबत्त्यामध्ये घेऊन वाटण करूया. तयार आहे हिरवं वाटण. ते आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी दही, थोडंसं लिंबूचा रस, तयार केलेलं हिरवं वाटण. इथे मी धणा पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, काळी मिरी पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, सर्व मसाले टाकून झाल्यानंतर ते सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर चिकन 30 मिनटं मॅरिनेटसाठी ठेवून देऊया. 30 मिनटं झालेलं आहेत. मॅरिनेट चिकन एका स्टिकमध्ये भरून घेऊया. तुमच्याकडे स्टिक नसेल तर तुम्ही असं तव्यामध्ये तेल टाकूनसुद्धा फ्राय करू शकता, पण इथे मी स्टिकचा वापर केलेला आहे कारण ते नंतर जरा कोळशावर सुद्धा भाजायचं आहे, त्यामुळं स्टिकचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने स्टिकमध्ये चिकन भरून झालेलं आहे. सर्व चिकनचे पीस स्टिकमध्ये भरून झालेले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने चिकन स्टिकमध्ये भरलं गेलं आहे. त्यानंतर चुलीवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि स्टिकमध्ये भरलेलं हिरवं चिकन हे आता तव्यामध्ये फ्राय करून घेऊया. उरलेलं जे हिरवं वाटण होतं ते या चिकनच्या स्टिकवर टाकून दिलेलं आहे. साधारण 10 ते 15 मिनटं चिकन तव्यामध्ये शिजवून द्यायचं आहे. चिकन शिजत असताना ते दोन्ही बाजूनी शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता चुलीवरून तवा बाजूला काढलेला आहे. चिकन भरलेल्या ज्या स्टिक आहेत त्या चुलीवर अशा पद्धतीने भाजून घेऊया साधारण 5 मिनिटे. पाहू शकता कलरसुद्धा बदललेला आहे. 5 मिनिटे झाल्यानंतर चिकन भरलेला स्टिक आहे ते चुलीवरून बाजूला काढून घेतलेले आहेत. तयार आहे आपलं सुकं हिरवं चिकन. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.